हॅलो.
हा, बोला की दादा.
टायगर ग्रुप पण बोलतोय शुभम दादा.
टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्यमधनं शुभम दादा बोलताय का तुम्ही?
हा हा हा.
हा, बोला की दादा, काय प्रॉब्लेम आहे?
दादा, तुम्हाला ते फोन आलता काय धमकीचा, काय विषय दादा?
अं, तुम्ही युट्यूबवर बघितले का आपली व्हिडिओ?
हो हो हो.
हा दादा, मागड झालता थोडा प्रॉब्लेम राव, थोडं मी पण बिथरल्यासारखं झालतो.
हा.
एक जणांना टाकला होता, आपल्याला धमकी दिली होती.
बरं.
पण मॅटर आता ती सॉल्व्ह झालाय, त्यानं पण आपली पाय धरली होती.
हा हा हा.
त्याच्यामुळं का नाही विषय मिटलेला.
त्याचा नंबर भेटेल का आपल्याला? त्याला दाखवून देऊ ना.
अं, दादा, तुम्हाला
कुठे राहायला प्रॉपर कुठे तुम्ही?
आता मी राहायला प्रॉपर धाराशिवला आहे.
बरं बरं. तिथं येऊ का आम्ही? काय मध्ये राहावी का कानाचे भाऊ, मी येऊ का तिथं?
अं, दादा, मला तर आता नको वाटतो विषय वाढवायला, कारण विषय मिटलाय ती.
नाही ना, त्याला दाखवून देऊ ना. काय शेतकरी अ, गु- घरच्या कुटुंबाला असं बोलायला काय?
बरोबर आहे तुमचं पण.
हा.
पण मी ह्या कुटाण्यात लय बिथरला हो, मला प्रकरण वाढवू वाटणं झाले जास्त.
नाही ना, काय टेन्शन घेऊ नका. नंबर द्या बरं त्याचा, मी बोलतो त्याला. काय काय बोलतो का म्हणले, शेतकरी असल्यानं काय बोलतो का? त्याची पद्धत आहे का धमकी द्यायची?
बरोबर आहे दादा.
हा.
पण मला वाटतंय थोडं प्रकरण शांतच होऊ द्यावं. तुम्ही युट्यूबवरच व्हिडिओ बघितली ती काही की मला तर वाटतं.
हा, युट्यूब वरच बघितली मी.
अं, धन्यवाद बर का, तुमची राव मदत राहू द्या.
हा हा हा. टेन्शन घेऊ नका. काय झाला ना काय तर लगेच फोन करा. दोन मिनिटात टायगर घेऊन घेऊन येतो तिथे मी.
आता मी तुमचा नंबर पण सेव्ह करतो, पुढे चालून काय मला मदत जर लागली का नाही तर तुम्हाला मी अवश्य फोन करणार.
हा हा हा. करा, शंभर टक्के करा. मी सगळे पोर ग्रुपचे घेऊन ते तुमच्यापाशी येतो दोन मिनिटात.
अं, तुमचं बरोबर आहे राव. ह्याच्या अगोदर जर म्हणजे दोन दिवसापूर्वी जर मला कॉल आला असता तर मला लय भारी वाटलं असतं. जरा थोडा आधार बी भेटला असता.
हा का? हा, काय टेन्शन घेऊ नका, टायगर ग्रुप सगळं तुमच्या सेवेसाठी.
हम्म टायगर ग्रुपचं लय प्रोत्साहन आहे राव.
हा हा, हा.
मला वाटते नंबर बिंबर काय मी देत ना, आता मिटलेलं प्रकरण मिटूच द्यावं.
द्या की नंबर दिला तर भारीच आहे, त्याला दाखवलं असतं काय असतं ते.
हम्म, बरोबर आहे हो, पण अवघड आहे उगं कशाला आता मिटलेलं मिटूच द्यावं प्रकरण.
हा हा हा. त्याला दाखवून दिलं असतं काय आपण ते धमकी बिमकी टाकतो ते सुपारी बिपारी, त्याच्या आईला त्याला दिलं असतं तुम्ही, भारी झालं असतं.
बाकी हम्म, झालं पण ते प्रकरण आता मिटले, उगं मिटलेलं प्रकरण उकरून काढण्यात काय अर्थ नाही मला तर वाटते.
हा हा हा.
तुम्ही प्रॉपर पुण्यालाच राहता हो का?
हा, पुण्यात आहे मी प्रॉपर, पुण्याला राहतो, लातूरचा आहे प्रॉपर.
बर बर बर.
हम्म.
तानाजी भाऊची ती व्हिडिओ बघत असतो मी, इकडं तिकडं चाललेला दौरा कोणीकडला पण.
बरं बरं बरं.
हम्म.
हा हा. तुम्हाला वाटल्यास भाऊचा बी नंबर देऊन ठेवतो काय, काय अडचण असली तर लगेच फोन करायचा भाऊला.
हा. तानाजी भाऊचा नंबर देता हो मला?
हा देतो मी तुम्हाला तानाजी भाऊचा नंबर.
जलते राव, मग तर लयच मोठी मदत होईल मला. व्हॉट्सअपला सेंड करा.
लगेच दोन मिनिटात करतो तुम्हाला. काय काळजी घ्या.
हा, मी काळजी घेतो पण आणि तानाजी भाऊला हे प्रकरण सांगू नका बरं का.
हो. नाही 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 सांगत तुम्ही टेन्शन घेऊ नका. भाऊ लगेच तुमच्यापाशी हजर राहतील.
कारण तानाजी भाऊला प्रकरण क- कळविलं तर लय अवघड होईल परत अजून.
हा हा. ते- बरं का.
फक्त तुम- तुमची तुम्हाला माहिती राहू द्या आणि ह्याच्या पुढे जर कधी पण मला मदत लागली तर मी तुम्हाला अवश्य कॉल करतो.
ठीक आहे ठीक आहे, करा कधी पण करा.
हा चलतंय, ठेवू का दादा मग?
ओके, धन्यवाद.
हा हा हा.